रक्षाबंधनानिमित्त इच्छा भगवंताची मित्रपरिवार यांच्या वतीनं सामूहिक रक्षाबंधन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. नुकतंच राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील प्रत्येक महिलांच्या बँक खात्यात 3000 रुपये रक्षाबंधनानिमित्तानं जमा केले. यानिमित्त लाडक्या बहिणीने अजित पवार यांच्या प्रतिमेस राखी बांधून त्यांची कृतज्ञता व्यक्त केली. राष्ट्रवादी काँग्रेसनं विधानसभेची तयारी सुरू केली. लोकसभेसारखे विधानसभेला अपयश पदरात येऊ नये यासाठी राष्ट्रवादीनं नवीन निवडणूक रणनीतिकार नेमला आहे. अजित पवारांनी जाहीर केलेल्या लाडकी बहीण योजना आणि राष्ट्रवादीकडून गुलाबी रंगाचा सुरू झालेला वापर याकडं याच दृष्टिकोनातून पाहिलं जात आहे. पिंक कॅम्पेनची सर्वत्र चर्चा सुरू असून याच पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 22 येथील रामवाडी UPC centre इथं रक्षाबंधनानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अजित पवार हे राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी लाडक्या बहिणींनी यावेळी अजित पवारांना शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित महिलांनी गुलाबी रंगाची साडी परिधान केली होती, तर इच्छा भगवंताची परिवाराकडून उपस्थित महिलांना गुलाबी रंगाचा ब्लाऊज पीस देऊन ओटी भरण कार्यक्रम पार पडला. याप्रसंगी उपस्थित महिलांनी राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य किसन जाधव यांना राखी बांधून औक्षण केलं. अजितदादांनी दिलेला शब्द पाळला. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये रक्षाबंधनाआधीच 3000 रुपये जमा झाले. यानिमित्त सोलापुरातील लाडक्या बहिणींनी अजित पवारांचे आभार मानले आणि अजित पवार हे राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत अशी अपेक्षा देखील उपस्थित महिलांनी व्यक्त करत त्यांना शुभेच्छा दिल्या असल्याचं यावेळी किसन जाधव म्हणाले. तसंच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सप्टेंबर महिन्यापर्यंत रामवाडी हॉस्पिटल, आदिशक्ती देवी मंदिर, विजापूर नाका 2 नंबर झोपडपट्टी, शिवानंद किराणा दुकान इथं शिबिर ठेवण्यात आलं असून याचा लाभ देखील उपस्थित महिलांनी घ्यावा असं आवाहन देखील यावेळी जाधव यांनी केलं. याप्रसंगी ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, महिला पदाधिकारी सायरा शेख, शशिकला कसपटे, शोभा गायकवाड, संगीता गायकवाड, प्रमिला बिराजदार, प्रमिला स्वामी, रंजना गायकवाड, उमेश जाधव, कुमार जाधव, ऋतिक गायकवाड, निलेश कांबळे, किरण शिंदे, अभिजित कदम, महादेव राठोड, माणिक कांबळे, वसंत कांबळे, अमोल जगताप, सागर कांबळे, संतोष गायकवाड, माऊली जरग, अभिषेक हावणेकर, पवन बेरे, अंकित सरवदे, रामलिंग क्षत्रिय, डॉक्टर अनिल पवार, डॉक्टर शिल्पा शेट्टी, रीना गायकवाड, यास्मिन पठाण, सत्यभामा शिवशरण, अश्विन कोळी, सरोजिनी जाधव, लक्ष्मी आठवले, पूनम जाधव, रेखा गायकवाड, स्वप्नाली मोरे, सोनाली कारंडे, जाईबाई जाधव, राजश्री नंदी, कोलमठ वेदिका कार्यकारी स्वाती कोळी, हनुमान शिंदे, निसर्गमित्र मनोज देवकर, सरिता पवार, ललिता पवार, विजया कांबळे, पूजा राठोड, लक्ष्मी कांबळे, नाजिया शेख, शिपा शेख, सुप्रिया शेख, अश्विनी जाधव, सुहासिनी गायकवाड, तनुजा गायकवाड, सुजाता रसाळ, प्रांजली गवळी, चंद्रकला वाघमारे, आकाश मुसे, रुपेश गायकवाड, संतोष माने, श्रीपाद नारायणकर, राजेंद्र हावळे आदींची उपस्थिती होती.
रक्षाबंधन सणानिमित्त रामवाडी UPC centre या ठिकाणी राज्याचे तुम्हा आम्हा सर्वांचे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी जे लाडकी बहीण योजना आणलेली आहे, त्या लाडक्या बहीण योजनेच्या आभारासाठी, म्हणजे अजितदादांनी जो संकल्प केलेला आहे, ते संकल्प पूर्तीच्या निमित्तानं आज या ठिकाणी रक्षाबंधन सोहळ्याच्या कार्यक्रमांसाठी आवर्जून उपस्थित असलेले या UPC सेंटरचे प्रमुख डॉक्टर पवार सर, प्रसूती विभागाच्या डॉक्टर शेटे मॅडम, त्याच पद्धतीनं PHN Shaikh madam, त्याच पद्धतीनं
Like, subscribe, click on the bell.